नमस्कार मित्रांनो, आज आपण आलो फलटणच्या मैदानात. जो 2-3 दिवसांपासून आपण सोशल मीडियावर व्हायरल झालेला व्हिडिओ बघतोय, संभाजीनगरची एक गाडी आदत किंग राजा आणि सम्राटची गाडी जी तासातून फॉल झाली, त्या फॉल होण्यामागचे कारण एक मुलगा जो साईडला पळत होता त्याला धरण्यात येत आहे. तो मुलगा म्हणजेच विशाल मोरे. नमस्कार.
नमस्कार.
आपण जाणून घेऊया, तुम्ही जे त्या साईडच्या पट्टीतून पळत होता तिथे गाडी फॉल झाली, त्यामागची सत्यता नेमकी काय आहे, जेणेकरून ती तुमची चुकी आहे का दुसरं काही आहे?
सध्या तर आता जास्त करून खूप जण ट्रोल करायला लागले, कारण ते विषय खूप वाढलेला आहे. कारण प्रत्येकाला वाटतं, प्रत्येकाचे म्हणजे जे त्यांचे फॅन्स लोक आहे राजाचे, त्यांच्या जणांचे खूप मेसेज बी येतात, कॉल पण येतात की तुमच्यामुळे गाडी फॉल झाली, तुम्ही फाड्या नाही का पळत होतो मी साईडला म्हणून गाडी फॉल झाली. तर त्यापूर्वी थोडासा 2-4 दिवसापूर्वीचा इतिहास तसा होता असा की एवढ्या लांब आम्ही फलटणवरून एवढ्या लांब जायचं कारण होतं की स्वतः आपले जाकीब भाई, ते आमचे खास मित्र आहेत, परम मित्र आहेत, ते येणार होते म्हणून आम्ही एवढ्या लांब गेलतो खरं तर म्हणजे.
हां हां हो हो
कारण की मी सुद्धा त्या राजाचा खूप मोठा फॅन आहे आणि हां आणि खूप व्हिडिओ माझे त्यावर पडतात, रेग्युलर व्हिडिओ असतात, चांगलं कुठं राहतो कुठं काय असतो तो व्हिडिओ असतात.
हां, त्या राजाचे भरपूरच फॅन आहेत सध्या तरी.
पण त्याच्या आदल्या दिवशी असा विषय झाला होता की त्यांनी बोलून घेतलेलं, तर आम्ही सोबतच सर्व आम्ही उर्मिला ताईंच्या फार्म हाऊसवर राहिलो सगळेजण.
हो
तर तेव्हा सगळे एकत्र, आपला राजा होता, सम्राट होता, ते अजून एक पळल्याला चिमण्या होता, आम्ही सगळे सोबत होतो. आणि म्हणजे तो बैल म्हणजे आपला असल्यासारखं, म्हणजे मी स्वतःचा असल्यासारखं मानतो असं. आणि कारण जाकी बाई बी त्यांना विचारलं तर कधी बी सांगतील ते की आमच्या त्या गोष्टीवर चर्चा पण झाली आमची काल की बाबा मायामुळे काल फॉल झाली का. कारण तो व्हिडिओ तर असा जो ड्रोनचा व्हिडिओ व्हायरल होतो आता सध्या, त्यामध्ये असं दिसतंय की मी पळतोय, बरोबर आहे का, मी पळतोय, माझ्या हातात फडे आहे.
ओके, बरोबर आहे.
पण त्यामागे सत्य ते असं आहे की सुरुवातीला सुट्टा निकाल घेतला तेव्हा पण मी राजा ज्या साईडला होता त्या पुढं उभाच होतो मी, चिमण्यासुद्धा जेव्हा उभा होता पुढंच उभा राहिलेलो मी.
हो
पण नंतर दुसऱ्या अँगल जेव्हा एक व्हिडिओ व्हायरल झाला की गाडी फॉल झाली, तर काय झालं होतं नक्की, म्हणजे असा विषय झाला होता की जेव्हा गाडी गटपासला पळाली तेव्हा राजाची आणि सम्राटची गाडी एका गाडीवर गेली होती, म्हणजे साईडला स्टॉल होता त्यावर गेली होती.
बरोबर.
त्यात राजाला दुखापत झाली होती डाव्या पायाला, बरोबर डाव्या पायाला दुखापत झाली होती, तर जास्त त्याला लागलेलं.
हो
आणि मग गाडी आम्ही पळवतच नव्हतो सेमीला, कारण की आमचं रेग्युलर जाकी बाई आम्ही सगळे घरातले असल्यासारखेच आहेत. रेग्युलर म्हणजे आमचं काय चाललेलं, रेग्युलर आम्ही सोबत असायचो, गाडी पळवायची नव्हती पण तरी पळवली गाडी. आणि जेव्हा पळवणार होतं तेव्हा जाकी बाईंनी आम्हाला सांगितलं की म्हणजे कारण त्यांच्यासोबत आम्हीच होतो रेग्युलर, त्यामुळे ते म्हणजे पुढची माणसं गर्दी सगळे हटवा, कारण गाडी पब्लिकने लागलेली, बरोबर आहे का, गाडी पब्लिक लागली त्यामुळे पब्लिक काय करायचं, पुढे यायचं आणि गाडी बुजवण्याचा प्रयत्न करायचं.
हो, बरोबर आहे. हो हो, बरोबर आहे.
मग त्यामुळे माझे मेन उद्देशच होता की जाकीबाईने पुढे पाठवलेलं. मी पूर्ण व्हिडिओ नीट बघितला तर साईडने तुम्ही व्हिडिओ बघितला नाही, प्रत्येकाचा जो ड्रोनचा व्हिडिओ आहे तो व्हायरल झाला आहे.
हो.
पण दुसरा एक व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला दाखवेलच. दुसऱ्या व्हिडिओत असं दिसतंय की मी जेव्हा पोहतोय साईडने, एक साईडने एक कडेने एक व्हिडिओ काढला, जेव्हा फॉलो व्हायच्या आधी गाडी त्या गाडीवर दगडं टाकलेत.
दुसऱ्या साईडने.
दुसऱ्या साईडने जेव्हा मी जिथनं पोहतो त्या साईडने.
पण त्या ड्रोनच्या व्हिडिओत फक्त तुमचाच चेहरा दिसलाय.
हां, कारण की त्या ड्रोननी वरनं ड्रोननी दगड काही दिसू शकत नाही, नाही का?
बरोबर आहे.
दगड काही दिसलेला नाही, फेकलेला दगड हा दिसलेला नाही त्या ड्रोनच्या ह्याने. पण जेव्हा आम्ही दुसरा व्हिडिओ दुसरा एक अँगल बघितलाय तेव्हा तिथं दगड मारले त्याला, राजाला, राजावर दगड आणि माती बी टाकलेली. तो दुसरा व्हिडिओ लोकांनी बघितला नाही, फक्त त्यांना काय वाटतं हां आरशाची एकच बाजू बदलली पाहिली आहे लोकांनी.
बरं, आरशाची एकच बाजू पाहिलेली आहे म्हणजे.
आणि मी पळत होतो ह्यासाठी कारण की लोक जसे राजा पळत तसे सगळे पुढे येत होते, पुढे येत होते आणि राजाचा पायाला बी लागलेलं.
बरोबर.
आणि तरी कारण की जसे लोक पुढे येत होते तेव्हा सम्राट पलीकड पलीकड त्याला ओढत होता. आम्ही चर्चा पण केली त्यानंतर, बाबा काय झालं कशामुळं, तर ते पण म्हणले पहिल्यांदा सम्राट एवढा इकडं नाही का दाबत होता राजाला, कारण की ते त्यामुळे, कारण पब्लिक सगळी पुढे येत होती आणि माझं काही एवढंच होतं, फक्त पब्लिक पुढे होते, ते म्हणलेले पब्लिक काय पुढे येऊन देऊ नको, त्यासाठी मी धावपळ करत होतो.
हां हां. बरोबर.
आणि लोकांना वाटलं की बाबा मी राजाची गाडी फॉल केली किंवा खूप जणांचे कॉमेंट यायला लागलेत की विशाल मोरेनेच का गाडी फॉल केली, असं काही नाही आहे मित्रांनो. तुम्ही दुसरा व्हिडिओ बघितला नसाल दादा, एका साईडचा व्हिडिओ पण व्हायरल झाला, त्यावर राजाला सम्राटला दगड पण मारलेत, दगड मारलेत आणि माती पण टाकले, त्यामुळे तो हळूहळू पलीकड पलीकड दाबत गेला त्याला. आणि जेव्हा दाबत गेला तेव्हा राजाला काय त्याचा तुला सावरलं नाही आणि डायरेक्ट गाडी फाटीत गेली. त्यामुळे मित्रांनो कुणाला पण ट्रोल करण्यापूर्वी, आणि मी ट्रोल करताना ज्यांनी बाबा खाली मेसेज टाकले ते मी त्यांचा बघितलं की त्यांचं बी यूट्यूब चॅनलच आहे मित्रांनो, असं नाही का थोडंफार विचार करत जावा, कारण की एक व्हिडिओ बघून तुम्ही सगळं साध्य करू शकत नाही बाबा.
बरोबर. हां. आणि एक व्हिडिओ बघून सगळ्यांची मतं बदलू पण शकत नाही.
नक्की हां बरोबर आहे, कारण की प्रत्येक जणांनी तोच व्हिडिओ बघितला, ड्रोनचा व्हिडिओ व्हायरल झाला, गाडी फॉल झाली, त्यात मी पळताना दिसतोय, पण मी जेव्हा पळताना पुढं पोहतोय तेव्हा मागणं दगड मारले त्याला, तो दुसऱ्या साईड ते कोणी बघितलेच नाही.
बरोबर आहे. आरशाची एकच बाजू पाहण्यात आली, दुसरी बाजू काय आपण पाहिलीच नाही.
आणि नंतर आमची चर्चा झाली त्यानंतर सुद्धा, आणि कालसुद्धा मी जाकी बाईला कॉल केला होता की असं असं झालं आहे, कारण मी त्यांना फोन केला नक्की काय झालं, तर ते म्हणले राजाचं एक तर पायाला लागलेलं, डाव्याच पायाला लागलेलं आणि तो डावीनेच पळत होता, त्यामुळे त्याची गाडी त्या पायाला थोडासा लवत होता, त्यामुळं पण सम्राट त्यावर दाबल्यामुळे त्यामुळे गाडी फॉल झाली.
ऑल झाली.
हा महत्त्वाचा मुद्दा आहे. तर खूप जणांनी आता उठवलं की मायामुळे झाली, मायामुळे झाली, तर तसं काही नाही आहे मित्रांनो. आणि वाटलं तर जे आपले मालक आहेत जाकीबभाई आणि ते दुसरे त्यांचे भाऊ, कोणाला पण विचारू शकता एकदा, कारण की आपण प्रत्येक क्षणी म्हणजे प्रत्येक वेळेस आपण त्यांच्याबरोबर असतो आणि त्यांच्यामुळंच आपण एवढ्या लांब गेलो तिथं, असा विषय झाला. तर मग ते लोकांनी ट्रोल केलं पण त्यांना दुसरी बाजू कोणी बघितलीच नाही, असा विषय झाला आहे महत्त्वाचा.
पाहिलं. जाकीबभाई यांनी कॉल केला, कॉल रेकॉर्डिंग आपल्याला मिळाल तर आपण नक्कीच टाकू. पण त्यांचं तर म्हणणं आहे की विशाल मोरे यांची काही त्यात चुकी नाही, परंतु जे व्हायरल व्हिडिओ दिसतंय त्यामुळे सगळ्यांचं म्हणणं असेल की यांची चुकी, यांची चुकी, एवढ्या लांबून आलेला संभाजीनगरचा राजन सम्राट यांची गाडी फॉल यांच्यामुळे झाली.
कारण
तर ते चुकीचं आहे. कोणाचे पण व्हिडिओ पाहून नुसतं आपण कमेंट करतो, ह्याच्यामागचे सत्य काय दुसरंच असतं.
कारण की तुम्हाला मी मगाशी पण व्हिडिओ दाखवला ते दगड मारलेले.
हो हो,
सर्वांना मित्रांनो जेवढे मला भेट देतात त्यांना मी सगळ्यांना तो व्हिडिओ दाखवला आहे दगड मारलेली खास. कारण लोकांनी दगड मारली, हे दगड मारणे चुकीचं आहे साईडने आणि त्यामुळे गाडी फॉल झाली. पण लोकांना वाटते कारण ड्रोनचा व्हिडिओ आणि साईडचा व्हिडिओ कोणी बघितला नाही जास्त करून. तो ड्रोनचा व्हिडिओ दिसतो, मी पळताना दिसतोय, पण मी का पोहतोय, माझं काय कारण होतं पळायचं, ह्या मागचं सत्यता कोणी जाणूनच नाही घेतलं, असं झाला विषय.
बरोबर आहे. यामागची सत्यता प्रथम तो जाणून घ्या आणि त्यानंतरच कमेंट करत जा किंवा एखाद्याला ट्रोल करत जा. इथपर्यंत पोचणं पण सोपं नाही, कष्ट करूनच माणूस येत असतो. त्याला खाली ओढण्याचा प्रयत्न करा, नक्की करा, परंतु त्याची चुकी असेल तरच करा. कहाणीच्या मागची सत्यता जाणून घ्या आणि मग त्यानंतरच कमेंट करा.
आणि तरी माझी काही चुकी झाली असेल तर तुम्हाला वाटत असेल तर एक मोठ्या मनाने माफ करा, एवढी इच्छा आहे. आणि दादाने 2 मिनटं एक विचारपूस केली त्याबद्दल दादा मनापासून धन्यवाद आहे दादा.
धन्यवाद.